वा वा मित्रा वा, उस्ताद वा. जय शिवराय. मी Milind Khot, Jara hatke YouTube channel आपले स्वागत आहे. तर मंडळी, गणपती बाप्पा मोरया. लालबागमध्ये गणपतीच्या खरेदीची लगबग सुरू झालेली आहे. तुम्ही पहिली व्हिडिओ पाहिली असेल, लालबागमध्ये गणपतीची खरेदीची व्हिडिओ पाहिलीत ना. आता दुसऱ्या व्हिडिओत घेऊन आलो आहे की लालबागमध्ये जे मृदुंग असते, जे भजनासाठी लागते, ते कुठे मिळते आणि कोणत्या दुकानात मिळते ते आता आपण पाहायला आलो आहे. तर चला तर पाहूया. हे बघा, जुनं दुकान आहे आणि हे बघा इथे प्रसिद्ध व्यक्ती येऊन गेलेले आहेत. हे बघा, पिढ्यानपिढ्या चालणारे दुकान आहे. चौथी पिढी, आता हे चौथी पिढीचं कार्यरत आहे.
मेहुल मेहुल मेहुल.
दोन पाहिजे, दोन. कोकणातली माणसं इले.
खैसून?
कणकवली नरडवे,
कणकवलीतून.
हे पण कणकवलीतलेच असतात.
कणकवली नरडवे मेस्त्री
नाडा मिस्त्री.
सुद्धा आहे.
बरोबर. काय रेट असतो ढोलकीचा?
6.5 पखवाजाचे, 7,500 रुपये पखवाजाचे आणि ढोलकी
पखवाज आहे. आणि ढोलकी?
3.5 4.5.
3.5 4.5 पासून आहे.
हां, म्हणजे 3-3.5 हजारापासून स्टार्ट होतो.
हे आता काय करताय तुम्ही?
आता ही शाई गोठतोय, ट्युनिंग चालू आहे ना, जरा थोडं गोठण्याचं काम चालू आहे.
हा,
ऑल सीझन चालू असतं का?
ऑल सीझन, वर्षाचे 12 महिने.
आणि आपण काळजी कशी घ्यायची ते पण सांगा ना जरा.
काळजी म्हणजे पाण्यापासून सांभाळावं लागतं याला. वापर करताना पखवाज लावून झाला तर तो नंतर वाजवल्याच्या नंतर थोडा अर्ध्या स्वराने थोडा उतरून ठेवावा, नाहीतर ताणून राहिला ना तर थोडी थोडी हे होऊ शकते. आणि ओल्यापासून सांभाळायचा, म्हणजे मॉइश्चरच पकडत नाही त्याला, बुरशी वगैरे पकडत नाही. बाकी कामाचा काही प्रश्न नाही, काम एक नंबर आहे आणि मुंबईमधलं सुप्रसिद्ध आहे.
नरड्या गावाचा.
कणकवलीचे गणेश मिस्त्री.
नमस्कार, माझं नाव गणेश मिस्त्री, गाव कणकवली नरडवे.
हा
एक छोटंसं वाजवायचा प्रयत्न करतो.
आणतोय दुकान, दाखवतो दाखवतो पॅक कर.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव मेहुल शांतीलाल चव्हाण आहे आणि आमची या दुकानाची चौथी पिढी चालू आहे आणि आमचे दुकान 1956 पासून स्टार्ट केलेली आहे, ते अजूनपर्यंत चालूच आहे.
धन्यवाद.
कुठून आला तुम्ही? कुठून आला?
पनवेल.
पनवेल. भजनी मंडळ तुमचं की आरतीसाठी?
नाही, असेच बघण्यासाठी.
भजनासाठी. वा वा मित्रा वा, उस्ताद वा.
नाही, thank you. त्या नक्की वाजवणार.
हे रायगडवरनं आले होते, तर खरेदीसाठी त्यांनी घेतलेलं आहे. कितीला घेतलंय?
3.5.
3500ला घेतलं.
कारण की खूप उशीर झाला वाजवले
हां, हे एक आहे. आणि बघा कोकणातले सगळे इले आहेत खरेदी करू. कुठून इला दादा? कुठून आला दादा? कुठून आलाय खरेदी?
आम्ही सांताक्रूज, रत्नागिरी.
सांगतो गाव कुठचं? रत्नागिरी. कधी येणार गावी?
7 उद्या.
काय दिलं इथे?
ढोलकी दिल्यात दोन ढोलकी.
हा ढोलकी घेते. बघा
नाव काय लिहिलंय बिलवर? नाव
गर्दी हा. हे बघा, हे काय दुकान आहे. हे काम चालू आहे यांचं.
हे टाळ बांधायची रशी.
हे काय तार बांधायची रशीचं काम चालू आहे.
हा.
बरं, हे 24 तास काम चालू होतं ना सगळं तबल्याचं? कारण आता गणपतीमुळे ऑर्डर असल्यामुळे तुमचं 24 तास काम चालू आहे.
काम चालू झालं.
आणि लेझिम पण आहे तिथे पहा,
लेझिम पण आहे, टाळ पण आहे, चक्की पण आहे.
डान्स पण आहे, लेझिम आहे. तर आपल्याला भजनासाठी लागणारं साहित्य हे लालबागमध्ये मिळते. तर लालबागमध्ये 3-4 दुकान आहेत अशी.
हेच दुकान पुढे आहे.
हां, दामोदर.
दामोदर.
तुम्ही काय शाही करताय ना?
काय घाबरायचं काय कारण नाही.
प्रमिला अशोक जाधव.
हां, आपण किती वर्ष काम करताय सजवण्याचं तबले वगैरे?
मला झाले आता 60-70 वर्ष.
70 वर्ष, म्हणजे वयाच्या 15व्या वर्षापासून करताय हो का? सर्व प्रकारची तुम्हाला हे वाद्य आहे त्याची सजवता येतं, पूर्ण बांधणी येते तुम्हाला. वा, छान आहे. पाहू शकता सर्व या महिला हे आहे.
समजतं, असं आवाज आला ना तर समजतं. आता थोडी म्हणजे जवळजवळ आली.
दादा, ही जी हे आहे ना, याला काय बोलतात?
हे बोर्ड आहे, ढोलकीचं बोर्ड आहे.
ढोलकीची खोडं आहे ती कोणकोणत्या लाकडापासून बनवली जातात?
हा, कडुलिंब, मोगी, लाल सिसम, सिसम, खैर, वेगवेगळ्या लाकडापासून बनवतात.
बरोबर
लाकडानुसार कॉस्टमध्ये चेंज होतो.
बरोबर. कोणत्या लाकडापासून आवाज त्या वाद्यातून चांगला येतो?
आता लाल सिसम, मोगिनी, सध्या हे लाकूड आहे, हे ढोलकीसाठी खूप चाललं जातं.
ते कोणते?
मोगिनीचं लाकूड आहे, आसाम सिसम.
कोण? मोहगिरी, आसाम सिसम आहे.
हा, आसाम सिसम लाकूड आहे, तो सध्या भरपूर चालला आहे, कारण सगळीकडे तुम्हाला.
बरोबर. समजा ती आता त्या प्रकारची आपण ढोलकी जर सजवली मोहगिरी लाकडाची तर त्याची कॉस्ट किती असणार आहे?
हां, तिची कॉस्ट 7,000 पासून स्टार्टिंग आहे.
7,000. म्हणजे सर्वात जी महागडी ढोलकी आहे ती मोहगिरी लाकडाची आहे.
हां, नाही, सर्वात महाग काळा सिसम आहे परत.
मग काळा शिसम आहे, ते भेटते का आता?
हां, काळा सिसम पण भेटतो, पण आता रेडी नाही, ऑर्डरनुसार भेटतो.
ऑर्डरनुसार भेटते.
त्याची काय कॉस्ट आहे?
ती 18-20 हजार कशी काय, त्याच्यावर परत पट्टी कुठची लावाल त्याच्यावर डिपेंड आहे.
हां, ओके.
पट्टी चाव्या कुठच्या कशा काय असतील त्याच्यावर डिपेंड आहे.
कोकणात कुठच्या पद्धतीचा वापरतात जास्त?
सगळ्या वापरतात, असं काय नाही. आता आपल्याकडून जास्त करून कोकणातलेच असतात ना,
हां
म्हणून पुढे जातो.
हे बघा डमरू पण आहे तिथे. हे समोर डमरू आहे, हे झांज आहे. तर हे बघा ही दिमडी पण आहे.
प्रायव्हेट काय नाव
हे बघा ही दिमडी आहे. हे ढोलक्या तयार झालेले आहेत आणि त्याचं नाव नंबर वगैरे लिहिलेलं आहे.
Malvani Malvani माणूस जरा हटके नाही इकडचे असतात, मी मालवणी माणूस.
बघा हे बघा, हे बघा नंबर लिहिलेला आहे.
आम्ही काय चौकी
तर लालबागमध्ये जर वाद्य तुम्ही खरेदी करायला तर सोबत तुम्हाला गणपतीचं दर्शनही, सुबक गणपतीचं दर्शनही घडेल. सुबक अशा मूर्त्या आहेत लालबागमध्ये, जागोजागी तो कारखाने आहेत लालबागमध्ये. हे बघा समोर पण कारखाने आहेत.
आलेलो आहोत मित्रांनो, पाहू शकता छोट्यापासून मोठ्या मोठ्या मूर्त्या इथे आहेत.
हे बघा सुबक असा गणपती, बाप्पा बुद्धिबळ खेळत आहे बघा. श्री स्वामी समर्थांच्या, बघा श्री स्वामी समर्थ. तर आमचा घरचा गणपती यांच्याकडे असतो. हे बघा अतुल सागर, हे बघा आकर्षक असे गणपती आहेत. अतुल सागर आर्ट. काय आलं हे जुनं आहे दुकान, तसं हे नरसय्या पण दुकान आहे, मगाशी तुम्हाला दाखवलं. आता इथेही लगभग चालू आहे, कारण गणपतीसाठी बऱ्याचशा ऑर्डर आलेल्या आहेत, तेव्हा तयारी चालू आहे यांची जोरात.
हे किती वर्ष जुनं आहे? किती झालं? 40 वर्ष जुनं आहे.
ते आणते तू कुठे आहे?
तुमची चौथी पिढी नाही?
घरात ती कारला आहे बाबा.
हे त्यांचं चौथी पिढी आहे, चौथ्या पिढीचा चालू आहे.
आणतोय मी.
आता हा दादा कुठून आला दादा तू?
7 रस्ता.
सात रस्ता. हे काय घरी गणपतीसाठी?
हो.
आता काय करून घेतलंस तू? शाहीला मसाला आणि लावून घेतला.
मसाला वगैरे लावून घेतला.
धन्यवाद.
साईराम.
ही डेकोरेशन्स आहेत, मकर आहे, ती इको फ्रेंडली आहेत काय?
इको फ्रेंडली म्हणजे पुट्ट्याची.
पुट्ट्याची बनवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान अशी ही मकर आहे. दादा कशी आहे ही? छोट्या गणपतीची किती रुपयाला आहे?
700 रुपये,
हा, आणि मोठ्या 1500.
1500 रुपये.
मंदिराची पण प्रतिकृती तिकडे केलेली आहे.
आकर्षक असे बघा, आकर्षक असे बघा, मोराचं आहे 700 रुपये, उंदीराचं बघा, उंदराचे हे केलेले 700 रुपये आहेत. आणि बघा मोर म्हणजे आकर्षक असे इको फ्रेंडली मकर आहेत पुट्ट्याचे, पाहू शकाल तुम्ही नाटे स्टोअर. तर मंडळी, लालबागमध्ये आपण तबला, मृदुंग ही वाद्य असतात जी भजनाला असतात, त्याचा पण मेकिंग बघितला, ते कसे सजवतात ते पण बघितलं आणि हा व्हिडिओ आपण बघितलात. आणि हा व्हिडिओ चित्रीकरण करत असताना माझ्यासोबत कोकणातनं खास आलेलं मालवणी माणूस हा, ह्यो कोकणातला मालवणी माणूस हा, ह्यो व्हिडिओ करू गेलो हा माझ्यासोबत, ह्यांनी पण व्हिडिओ केले आहेत. ह्यांचा मालवणी माणूस पण लाईक करा आणि असेच कनेक्ट राहा आणि कमेंट द्या, कमेंट द्या कसं वाटलं व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असतली त्यांनी सबस्क्राईब करा.
आणि मित्रांनो, जरा हटके चॅनलला Milind खोतांना नक्की तुम्ही लाईक करा.
धन्यवाद.